भवतु सब्ब मंगलं. दाह शमला, प्रशांत मार्ग. जेव्हा विपश्यी साधक गांभीर्याने या साधनेस प्रारंभ करतो तेव्हा बहुधा त्याला तप्त संवेदनांचा दाह सहन करावा लागतो. ही दाह, ही उष्णता हवामानाची नसते, कारण पुष्कळ वेळा पाहिलं गेलं आहे, हिवाळ्याच्या दिवसात किंवा हिमालयासारख्या बर्फाळ शीतमय प्रदेशात साधना शिबिरात लोक अंगावर कांबळी शाली पांघरून साधनेस बसतात. परंतु विपश्यनेस प्रारंभ करताच अनेकांना एवढी उष्णता जाणवू लागते की ते अंगावरील कांबळ, शाल इतकेच नव्हे तर शरीरावरील काही कपडेही काढतात. ही केवळ शारीरिक उष्णता नसते, तर साधकाला शरीराच्या तापमानापेक्षाही ही उष्णता अधिक जाणवते. शारीरिक उष्णता सर्वत्र समान वाटली पाहिजे, कायम राहिली पाहिजे, पण तसे घडत नाही. कित्येकदा तर साधकाला असा अनुभव येतो की आपले शरीर पेटत्या भट्टीत होरपळत आहेत, पोळून निघत आहे. साधकाने अशा वेळी साधना थांबवली, बहिर्मुख झाला किंवा दुसऱ्या एखाद्या कामास प्रवृत्त झाला तर हा सारा दाह नाहीसा होतो. साधना पुन्हा सुरू करताच तसाच ज्वालाग्राही अनुभव येतो. समंजस गंभीर साधक मात्र या दाहतेकडे अनित्यबोधाच्या तटस्थ भावनेने पाहतो, जरा देखील प्रतिक्रिया व्यक्त करीत नाही. बघतो की हा दाह हळूहळू कमी होतो व यथावकाश पूर्णपणे शमतो. परिणामतः विलक्षण शीतलता अनुभवास येते, अशी आंतरिक शीतलता जी पूर्वी कधीही अनुभवली नाही. अशा प्रकारची सुखद आंतरिक शीतलता ही शरीराची सहज धर्मी शीतलता नसते किंवा ऋतूतील मोसमाचा गारठा नसतो. हा पूर्वसंचित मनोविकारांचा ताप आहे, जो तटस्थ भावाने केलेल्या विपश्यना साधनेमुळे उफाळून येतो आणि तटस्थता टिकवून ठेवली तर मनाचा समतोल साधण्याच्या वृत्तीचा परिपाक म्हणून सहजभावाने या उद्रेकाचे निराकरण होते, उपशमन होते. विपश्यना साधनेतील समताभाव, तटस्थ भावानेच या पूर्वकर्म संचित संस्कारांचे आपोआप उपशमन होते, निर्जरा होते, अंत होतो.
या सर्व कर्मसंस्कारांचा ताप जितका कमी कमी होत जातो, क्षीण होत जातो, तसतशी साधकाला सुखशांती अनुभवायस मिळते. उपजित्वा निरुजंती तेसं उपसमो सुखो. साधनेच्या काळात अनेक साधकांना या आंतरिक तापामुळे रात्र रात्र झोप येत नाही. साधक असमंजस असेल तर या निद्रानाशामुळे व्याकुळ होतो व स्वतःला निद्रानाशाचा रोगी समजतो. पण जेव्हा समजूतदारपणाने मानसिक समतोल राखून तो या संवेदनांकडे तटस्थपणे पाहू लागतो, तेव्हा तोच आंतरिक ताप त्याच्या मांगल्याला, कल्याणाला कारण होतो. पूर्वसंचित कर्मबीजांचा या अंतर्तापाने नाश होतो. ती जळून भस्म होतात आणि त्यांच्या अत्याधिक दुःखद भविष्यकालीन परिणामांपासून त्याची कायमची मुक्तता होते. जेव्हा या आंतरतापाच्या समाप्तीनंतर शीतलता अनुभवास येते, तेव्हा साधक सुखाची झोप घेतो. असा अनेक साधकांचा अनुभव आहे. जो साधक सर्व प्रकारच्या कर्मकांडापासून आणि दार्शनिक तत्त्वज्ञानापासून अलिप्त राहतो आणि अधीर न होता अनन्य भावनेने विपश्यना साधनेचा अभ्यास करतो, तो तर अजून खूपच गांभीर्याने आपल्या अंतर्मनाच्या गाभ्यात सुप्तावस्थेत दबून राहिलेल्या, खोलवर रुजलेल्या संस्कारांतून बाहेर पडून त्यांचे उपशमन करून घेतो, तेव्हा त्याला इंद्रियातीत अवस्थेचा साक्षात्कार होऊन अलौकिक अनुभूतीचा प्रत्ययकारी अनुभव येतो. अनित्य धर्माच्या इंद्रिय जगतातून बाहेर पडून नित्य धर्मरूपी निर्वाण सत्याचा त्याला साक्षात्कार घडतो. वाण म्हणजे जळणे. जेथे तृष्णा नष्ट होते, तृष्णारूपी ज्वलन समाप्त होते, ती निर्वाण अवस्था. अशा अवस्थेत जी शीतलता अनुभवास येते ती सामान्य शीतलतेपेक्षा कित्येक पटीने अधिक असते. अशा तण्हानं खयमज्जगा च्या अवस्थेत पोहोचलेल्या साधकालाच भगवान बुद्धांनी शीतलीभूत किंवा शीतीभूत या शब्दाने संबोधले आहे. अशा साधकाला भवबंधनांपासून संपूर्ण मुक्ती मिळते.
अशाच एका मुक्त अरहंत अवस्था प्राप्त झालेल्या भाग्यशालिनी साधिकेची कथा पुढे दिली आहे. लिच्छवी गणराज्यातील वैशाली नगरात राहणाऱ्या क्षत्रिय कुलोत्पन्न सरोहिणीची ही कथा आहे. शुद्ध धर्माची कल्याणकारी वाणी ऐकून मनात वैराग्य उत्पन्न झाले, परंतु पतीच्या विरोधामुळे संसारात राहून पत्नी धर्माचे पालन करीत राहावे लागले. एक दिवस स्वयंपाक करीत असताना तिच्याकडून चुलीवर अतिशय गरम असलेल्या पातेल्यात फोडणीसाठी तेल न टाकता चुकून नुसतीच भाजी टाकली गेली. भांड्याच्या तापलेल्या तळामुळे भाजी करपून जळून खाक झाली. गृहजीवनातली सामान्य घटना पण तिच्या जीवनातील प्रेरणादायक घटना ठरली. तिच्या मनात धर्मसंवेग जागवणारी ठरली. अनित्य आहे, अनित्य आहे, सारे संस्कार अनित्य आहे. त्या संस्कारात रुची घेतली नाही तर ते संस्कार या शुष्क भाजीप्रमाणे जळून नष्ट होणार. आता कामभोग विलासाचे रसास्वादन तिला असह्य झाले. तीव्र वैराग्याची भावना जागृत झाली. यावेळेस पतीने तिला साथ दिली, सहकार्य केले. तिला भगवान बुद्धांच्या आश्रमात प्रसन्नतापूर्वक पोहोचवले. महाप्रजापती गौतमीने तिला प्रवज्या दिली, तिला विपश्यना शिकवली. तिनेही मोठ्या पुरुषार्थाने साधना केली. कृत्यकृत्य झाली, वीतराग झाली, अरहंत झाली. साधनेच्या कालावधीत काम, मोह, मद, मत्सर इत्यादी विकारवासनांचे जागलेले तांडव शांत झाले. आंतरिक मनशांतीचा सुखद गारवा निर्माण झाला. पहिल्यांदा जी रात्र रात्र बेचैन अवस्था होती, तगमग होती, ती निवली, शांत झाली. भगवान बुद्धाने तिचे पूर्वायुष्य बघितले होते. आताची बदलली तिची स्थिती बघून प्रसन्नतेने ते उत्स्फूर्त उद्दाम वचन केले. तेही साध्वी वारंवार उल्हासाने पुन्हा पुन्हा गात असे. सुखं सुपाही थेरिके कत्वा चोळेन पारुता उपसंतो हि ते रागो सुखंडाकं कुंभ कुंभिये. हे एकांतप्रिय मठवासिनी, तू सुखाची शांत निद्रा घे. आपल्या हाताने विणलेल्या वस्त्रांचा वापर करून परमशांतीचा आस्वाद घे. कारण तप्त कडलेल्या तप्त पडलेल्या सुक्या शुष्क भाजीप्रमाणे तुझी सारी रागाची संस्कार बीजी भाजून निघाली आहेत, शांत झालेली आहेत. भगवान बुद्धांची कल्याणकारी हर्षवाणी सर्व साधक साधिकांना उद्बोधक होवो आणि विपश्यना साधनेच्या तपाद्वारे आपापल्या संग्रहित पूर्वसंस्काराचे शमन करून परमशांतीच्या सुखास प्राप्त होऊ. अशा प्रकारे दुःखापासून कायमची मुक्तता मिळवावी हाच आपल्या मांगल्याचा सर्वतोपरी कल्याणकारी व सर्वतोपरी उपाय आहे. सब्बे सत्ता सुखी होंतु. धन्यवाद. आपला कल्याण मित्र Mahesh Kamble. Video like, share आणि चॅनल सबस्क्राईब करा.